भारतीय संविधान हे अतिशय अभ्यासपूर्व तयार झाल्याचं संविधान आहे. मुख्य न्यायाधीश अंजू शेंडे. भारतीय संविधान अभ्यासपूर्ण झाल्यामुळे या संविधानात समानता आणि अखंडता दिलेली आहे. प्रत्येकांना समानतेचा अधिकार दिलेला आहे. हे संविधान सर्वात मोठे आणि प्रभावी आहे. यामध्ये संपूर्ण अंमलबजावणी केलेली आहे. संविधानात सर्व अधिकार शासनाच्या तसेच कायदेशीर योजनांची माहिती घेण्यासाठी, त्याचबरोबर आपल्यावर होणारा अन्याय दूर करण्यासाठी कायदेशीर सल्ला घेण्यासाठी नळदुर्ग शहर व परिसरातील नागरिकांनी नळदुर्ग येथे सुरू करण्यात आलेल्या विधी सेवा चिकित्सालयाचा लाभ घ्यावा, असे आवाहन जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या अध्यक्षा तथा प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश धाराशिवच्या श्रीमती अंजू शेंडे यांनी या विधी सेवा चिकित्सालयाचे उद्घाटन करताना केले. नळदुर्ग येथे राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण विधी सेवा चिकित्सालय योजना दोन हजार दहा अंतर्गत विधी सेवा चिकित्सालय सुरू करण्यात आले आहे. नळदुर्ग शहरातील गाव चावडीच्या इमारतीमध्ये हे विधी सेवा चिकित्सालय सुरू करण्यात आले आहे. दिनांक आठ सप्टेंबर रोजी या विधी सेवा चिकित्सालयाचे उद्घाटन श्रीमती अंजू शेंडे, अध्यक्ष, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण तथा प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश धाराशिव यांच्या हस्ते करण्यात आले. या उद्घाटन समारंभ कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून बाळासाहेब चौधरी, दिवाणी न्यायाधीश क स्तर धाराशिव, मिलिंद निकम, अध्यक्ष, तुळजापूर तालुका विधी सेवा समिती तथा दिवाणी न्यायाधीश क स्तर तुळजापूर जिल्हा विधी सेवा समितीचे सचिव वसंत यादव, नळदुर्ग नगरपालिकेचे मुख्याधिकारी लक्ष्मण कुंभार, तुळजापूर तालुका बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट बालाजी देशमाने, नळदुर्ग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गजेंद्र सरोदे आदी जण उपस्थित होते. प्रारंभी विधी सेवा चिकित्सालय कार्यालयाचे श्रीमती अंजू शेंडे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यानंतर मल्लिकार्जुन मंदिराच्या सभागृहात झालेल्या कार्यक्रमात विधी सेवा चिकित्सालय संदर्भात माहिती देताना श्रीमती अंजू शेंडे, अध्यक्ष, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण तथा प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश धाराशिव यांनी महिलांची सुरक्षा तसेच सर्वांना समान कायद्याबाबत मार्गदर्शन केले. महिलांनी अन्यायाला बळी न पडता खंबीरपणे अन्यायाच्या विरोधात उभे राहावे. आपल्यावर होत असलेल्या अन्यायासंदर्भात कायदेशीर बाबी समजून घेण्यासाठी महिलांनी या विधी सेवा चिकित्सालयाचा लाभ घ्यावा. आज महिला कुठल्याच क्षेत्रात मागे नाहीत. शासनाच्या विविध योजनांमुळे आज महिला सक्षम बनत आहेत. शासनाच्या विविध योजनांची माहिती करून घेण्यासाठी महिलांनी विधी सेवा चिकित्सालयात येऊन प्रत्येक योजनांची माहिती करून घ्यावी, असेही श्रीमती अंजू शेंडे यांनी म्हटले आहे. यावेळी बाळासाहेब चौधरी, दिवाणी न्यायाधीश क स्तर धाराशिव, मिलिंद निकम, तुळजापूर तालुका विधी सेवा समिती अध्यक्ष तथा दिवाणी न्यायाधीश क स्तर तुळजापूर जिल्हा विधी सेवा समितीचे सचिव वसंत यादव यांनीही महिला सुरक्षासह विविध कायदेशीर बाबींची माहिती दिली. या कार्यक्रमास नळदुर्ग शहरातील नागरिक, बचत गटांच्या महिला तसेच वकील मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व मान्यवरांचा नळदुर्गच्या ऐतिहासिक किल्ल्याची प्रतिमा देऊन तसेच शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. Dharashiv news reporter Sachin Togi, Naldurg.
Todke साहेबांनी सांगितलं, निकम साहेबांनी सांगितलं की आजार बरे करणारे जे चिकित्सालय असतात आरोग्याचे, आपल्या शरीराचे, तसंच हे एक चिकित्सालय आहे.
विधी सेवा हा ही जी संकल्पना आहे किंवा हे शब्द जे आहे हे आपल्या लोकशाहीतून उद्भवलेले आहे. जेव्हा आपला देश स्वतंत्र झाला आणि एक, एक मोठी लोकशाही अस्तित्वात आली त्यावेळेला राईट ऑफ इक्वॅलिटी, समानतेचा अधिकार हा त्यात देण्यात आलेला आहे. आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की आता कोण मोठा किंवा कोणी लहान असं नाही, अधिकाराच्या बाबतीत आणि कायद्याच्या बाबतीत, कायद्याच्या अंमलबजावणीच्या बाबतीत किंवा ती जी कोणाला लागू होतो किंवा नाही ह्या गोष्टी तुमच्या सामाजिक आर्थिक स्तरावर अवलंबून नाही, हे सगळ्या नागरिकांना सारखं आहे. या समानतेमध्ये पूर्वी आपण, कारण आपण स्वातंत्र्यातून बाहेर आल्या, स्वातंत्र्यात आल्यानंतर आपण आपलं देश जेव्हा चालवायला लागलो तेव्हा हळूहळू आपलं जे कॉन्स्टिट्यूशन तयार झालं, आपलं जो संविधान तयार झालं, अतिशय अभ्यासपूर्वक तयार झालेलं जगातलं सगळ्यात मोठं लिखित संविधान आहे. त्यात सगळ्या अधिकारांचा आणि बाबींचा उल्लेख आहे. जसे आपले अधिकार आहे, राज्यांचे अधिकार आहे, अनेक अधिकार आहेत, परंतु व्यक्तींच्या अधिकारामध्ये एक समानता होती. फक्त एका ठिकाणी म्हणजे समाजातील दुर्बल घटक अशी नोंद असलेले घटक होते, त्यामध्ये जाती व्यवस्था हा समाजाचा घटक म्हणून त्यांना काही सोयी सवलती देण्यात आल्या होत्या. कालांतराने हळूहळू जेव्हा आपण समानतेचा अधिकाराची जाणीव जास्त प्रमाणात व्हायला लागली, लोकांचं शिक्षण वाढलं आणि आपल्या अधिकारांबद्दल जागरूकता आली, तेव्हा लक्षात आलं की स्त्रिया हा घटक आपल्या देशात दुर्लक्षित आहे आणि मग स्त्रियांसाठीचे कायदे अस्तित्वात आले. मला आठवतं काही अभ्यास करत असताना की जेव्हा स्त्रियांना पोटगीचा अधिकार मिळावा ह्यासाठी लढा सुरू झाला, त्यावेळेला कुठल्या स्त्रीला पोटगीचा अधिकार द्यायचं आणि कुठल्या धर्माच्या स्त्रीला द्यायचं, कुठल्या धर्माच्या स्त्रीला नाही द्यायचं असं सुद्धा होतं. परंतु नंतर जो कायदा एकशे पंचवीस सी आर पी सी जो होता, म्हणजे आता तो पण बदललेला आहे, आता काय नवीन कायद्यांमध्ये बदल झालेले आहेत, पण त्यामध्ये त्या धर्माच्या एखाद्या धर्माच्या स्त्रीला हा अधिकार मिळावा की नाही इथपर्यंतचे मुद्दे सुप्रीम कोर्टापर्यंत गेले, सर्वोच्च न्यायालयाला ते हाताळावे लागले. त्यानंतर तलाकच्या काही तरतुदी होत्या, त्या तलाकच्या तरतुदी सुद्धा त्या जाचक आहे असं सुद्धा सर्वोच्च न्यायालयाला ठरवावं लागलं. हे सगळं ठरवत असताना ही एक एक धाडसी महिला होती जी न्यायालयापुढे आली आणि आपल्या अधिकाराची मागणी केली आणि ते अधिकार मानवतेच्या दृष्टीने आवश्यक आहे असं जेव्हा सर्वोच्च न्यायालयाला वाटलं की एक व्यक्ती म्हणून समान अधिकार स्त्रीला सुद्धा असले पाहिजे आणि ते अधिकार प्रदान करण्यात आले.
ह्या अधिकार जेव्हा आपल्याला लक्षात यायला लागले, एक पुरुषांना आधी लक्षात आले. कारण काय, तर आपला पुरुषप्रधान संस्कृती असल्यामुळे शिक्षणाचं प्रमाण जे आहे ते पुरुषांमध्ये जास्त होतं, कारण त्यांनी शिक्षण घ्यावं आणि मुलींचं शिक्षण हे दुय्यम समजलं जायचं. परंतु आता आपण जे बघतो की सगळे जे कार्यक्रम आहेत इथे शासनाचे, ते स्त्रियांसाठी किंवा मुलींसाठी आहेत. ह्या कार्यक्रमांमध्ये स्त्रियांसाठी कार्यक्रम जरी असले, त्यांच्यासाठी योजना जरी असल्या, तर त्याचा लाभ कितपत मिळतो हा एक प्रश्न अजूनही आहे की एखादी स्त्री कमावती जरी असेल तर तिचे सगळं आर्थिक व्यवहार ती स्वतः सांभाळू शकते का? म्हणजे साक्षरता हा फक्त शाळेत जाऊन शिक्षण घेणे हाच विषय नाहीये, तर ही प्रत्येक बाबतीतची साक्षरता आपल्याला असायला पाहिजे. आईकडे किंवा मुलींकडे, स्त्रियांकडे मात्र साक्षरता ही खूप चांगल्या प्रमाणात आहे. कारण काय, लहानपणापासून आपल्याला शिकवलं जातं, त्या पद्धतीची जडणघडण केल्या जाते की एखाद्या स्त्रीने बाळाला कसं सांभाळायचं ह्याच्याकरता ती कुठल्या शाळेत जाऊन शिकत नाही, ती आपल्या आईकडे बघते, आपल्या मावशीकडे बघते, आत्याकडे बघते, बहिणीकडे बघते किंवा छोटं भावंड असते त्याला सांभाळते आणि हे करता करता ती आई झालेली असते. पुरुषांचंही तसंच झालेलं आहे. पुरुषांना जेव्हा घरामध्ये त्यांना ज्या पद्धतीचं शिक्षण दिसतं त्या पद्धतीनं त्यांची जडणघडण होते, परंतु समाते समानतेची शिकवण कुटुंबामध्ये अजूनही अस्तित्वात नाही. आपल्या लीगल एड क्लिनिकचा मुख्य उद्देश असा आहे की ज्यांना कुठे कुठल्याही पद्धतीची अडचण असेल, म्हणजे कायदेशीर आरोग्य राखा आणि सामाजिक आरोग्य.